नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टी टी दोन हजार चोवीसचा फॉर्म भरायला आता काही हरकत नाही. याबाबतच्या जेवढ्या अडचणी होत्या त्या सगळ्या अडचणीवरती जवळपास सगळे सोल्युशन व्हिडिओच्या माध्यमातून दिलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही मागणी केली होती परिषदेकडे, त्या परिषदेकडनं काही गोष्टी मान्य पण झाल्या आहेत. प्रथम वर्षातले डी एड बी एडचे विद्यार्थी त्यांना मात्र त्यांनी अजूनही ते तेरा ऑगस्टच्या जी आरवरती बोट ठेवतात, सो त्यांना अजूनही फॉर्म भरायला संधी नाही आहे. मात्र सी टी टी हा त्यांच्यासाठी ऑप्शन असू शकतो, फक्त हिंदी इंग्लिशमध्ये क्वेश्चन पेपर आहे. मात्र D Ed B Ed second इयरला असणारे विद्यार्थी आणि पासआउट झाले विद्यार्थी ह्या सगळ्यांना आता फॉर्म भरता येणार आहे. ऑलरेडी त्यांनी फॉर्म भरला असेल तर काही अडचणच नाही आहे, पण ज्यांच्या अडचणी होत्या ते थांबले होते त्यांना मी सांगितलं होतं वीस नंतर फॉर्म भरा. सो आत्ता तुम्ही फॉर्म भरला अडचण नाही आहे, भरून टाका, कारण तुम्हाला माहिती आहे फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे तीस सप्टेंबर. सो आज उद्या ह्या दोन दिवसात सगळ्यांनीच फॉर्म भरून टाका. कदाचित काहींचे प्रॉब्लेम होऊ शकतात अजून, म्हणजे पेमेंटबद्दलचे इश्यू आहे. ऑनलाईन पेमेंट करताना प्रॉपर पेमेंट करा. ऑनलाईन पेमेंट करत असताना तुमचं लॉग इन चालू ठेवा, जोपर्यंत ते सक्सेसफुलचा मेसेज येत नाही तोपर्यंत लॉग इन ठेवा. त्यानंतर साधारणतः एक साधारणतः एक जास्तीत जास्त लागलेच तर दहा ते पंधरा मिनटं लागतात सक्सेसफुल व्हायला, पण अगदी दोन तीन मिनिटात पण होऊ शकतं, झालेलं आहे. सो काळजीपूर्वक फॉर्म भरा, फीज परत भरावी लागणार नाही याची पण काळजी घ्या. सगळ्या गोष्टींची काळजी घ्या आणि फॉर्म भरून टाका. जर कुणाला इश्यू झाला तर डबल पेमेंट भरावं लागतं, लक्षात घ्या. डबल पेमेंट तुमच्या अकाउंटवरनं पण जातं, ते पण रिप्लाय देत नाही, बँक पण सांगत नाही, तरी पण सक्सेस होत नाही. अशा वेळी दोन दिवस थांबा, अठ्ठेचाळीस तास थांबून परत फॉर्म भरून टाकावा लागेल. सो म्हणून म्हटलंय आज तुम्ही आज उद्यामध्ये फॉर्म भरूनच टाका, काही हरकत नाही आहे. आणि फॉर्म भरताना काळजी तुम्हाला बरीचशी घ्यायची आहे, काळजी घ्यायची आहे. फॉर्म लक्षात घ्या, तुम्ही जी पण माहिती भरताय, सगळ्यांवरती व्हिडिओ मी घेतले, फक्त दिव्यांगांचा व्हिडिओ फक्त माझा बाकी आहे, त्यांचा व्हिडिओ आज जमल्यास आज किंवा उद्या म्हणजे दिव्यांगांबाबत पण व्हिडिओ मी देतो तुम्हाला, दिव्यांग उमेदवार. बाकी ऑलमोस्ट सगळ्या मी गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, बरेच व्हिडिओ याच्यावरती घेतलेले आहे. फॉर्म लक्षात घ्या, कॅन्सल होत नाही, फॉर्म एडिट करता येत नाही. मग फॉर्म भरत असताना काळजी घ्या, काय घ्या, माहिती स्वतः भरा, मोबाईलवरनं फॉर्म भरू नका, डेस्कटॉप लॅपटॉपवरनं फॉर्म भरा, इंटरनेट असावं याची काळजी घ्या, स्वतः भरा. स्वतःला जमत नसेल तर एक सायबर कॅफेला गेलात किंवा तुमच्या घरात कोणी असेल त्यांच्या शेजारी बसून प्रॉपर चेक करा, तुमचं स्पेलिंग त्यांनी टाकलेलं बरोबर आहे का, तुमचे मार्क्स टाकलेले बरोबर आहे का, सगळं प्रॉपर असेल तर फॉर्म भरा, तोपर्यंत सबमिट करू नका, परत रिवाईज करून फॉर्म बघा. थोडा वेळ जास्त लागेल पण ही तुमची मेहनत वाया जाणार नाही आहे, कारण हे फॉर्म भरायला लागतो साधारणतः अर्धा तास जास्त लागेल तुम्हाला, पण त्याच्यानंतर तुम्ही एवढा अभ्यास करणार, एक्झाम देणार आणि एक्झाम नंतर जर का तुमचं फॉर्ममध्येच जर त्रुटी आढळल्या तर तुम्हाला डी व्हीला प्रॉब्लेम येऊ शकतो. सो आता काळजी घ्या. काही शंका जर वाटली एखाद्या प्रश्नाबद्दल, तुम्हाला माहिती भरताना काही शंका असेल तर शंका संदर्भातलं निरसन करून घ्या, एखाद्या मार्गदर्शकाला फोन करून घ्या, मेसेज करून घ्या. तो प्रॉब्लेम जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत फॉर्म भरू नका.
आता बरेच जण मी घेतलेले जेवढे टॉपिक आहे तेवढे बघा यूट्यूबवरती, मी सांगितले म्हणजे ते विथ प्रूफ सांगितले, तरी त्या सांगितल्यानंतरही मुलं मला त्याच प्रश्नासाठी कॉल करतात, त्याच प्रश्नासाठी मेसेज टाकतात आणि मग अपेक्षा ठेवतात सर तुम्ही कॉल उचला आणि मला मेसेजला रिप्लाय पण द्या. तो जे झालेलं आहे मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ते कॉल करून आणि मेसेज टाकून कन्फर्म नका करून, ते कन्फर्म आहे म्हणूनच मी व्हिडिओ घेतला आहे. जोपर्यंत कन्फर्म नाही तोपर्यंत मी व्हिडिओ घेत नाहीच, तुम्हाला माहिती आहे आणि विथ प्रूफ मी तुम्हाला दाखवलेला आहे. सो त्याच्यासाठी उगाच कॉल करून मेसेज करून रिप्लाय घेत बसू नका. अगदीच तुम्हाला वाटतंय की नाही मला प्रॉब्लेमच आहे, मेजर प्रॉब्लेम आहे, तर मला मेसेज किंवा कॉल करा. तर त्याच्यामुळे काय होतंय, तुम्ही वाट बघत बसता, कॉल उच कधी कधी उचलला जात नाही आणि मग विनाकारण तुम्ही तुमचाही राग राग होतो, मान्य आहे, पण मग सगळं मी व्हिडिओमध्ये सांगितलंय, गरज पडणार नाही तुम्हाला. ओके, सर्व गोष्टींवरती व्हिडिओ घेतलेले आहेत, बघून घ्या मग फॉर्म भरा. उदाहरणार्थ मी तुम्हाला म्हटलं भाषेसंदर्भात काहीच अडचण नाही आहे. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं, तुमची टी टीची आत्ताची भाषा म्हणजे माध्यमची भाषा असेल किंवा पेपर वनमधली जे सब्जेक्ट आहे मराठी हिंदी असेल किंवा हिंदी इंग्लिश असेल, जे काय त्याचा आणि शिक्षक भरतीचा संबंध काही नाही आहे, काही प्रॉब्लेम होणार नाही तुम्हाला. विथ प्रूफ मी पाठीमागे व्हिडिओ घेतलेला आहे, त्यांचं लिखित स्वरूपात तसं नोटीसच आहे, माध्यमचा आणि सिलेक्शनचा काही प्रॉब्लेम नाही आहे. तुमचं माध्यम काही असू द्या, तुमचा शेवटचा पेपर डी एड बी एडचा काही असू द्या, ग्रॅज्युएशनचा पेपर काही असू द्या, त्याचा आणि माध्यम निवडण्याचा काही संबंध नाही आहे. डी एड बी एड जे विद्यार्थी आहे ॲपियर असणारे, सेकंड इयर असणारे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. जरी फर्स्ट इयर एटी केटी झालं होता, पण सेकंड इयर तुम्ही आहात ना आत्ता, तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. डॉक्युमेंट सगळे याच्यावरती व्हिडिओ घेतलेले बघा, कोणते कोणते डॉक्युमेंट. जर तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील प्रॉपर तर त्या डॉक्युमेंटच्या आधारे तसा फॉर्म भरा. तुमच्याकडे जर डॉक्युमेंट प्रॉपर नसतील, चुकीचे असतील तर ते डॉक्युमेंट चेक करा आणि ते डॉक्युमेंट व्यवस्थित असेल तरच फॉर्म भरा, अन्यथा ओपनमधनं फॉर्म भरा. कास्ट सर्टिफिकेट नाही आहे तुमच्याकडे, एन सी एल नाही आहे तुमच्याकडे, डोमिसाईल नाही आहे, जे काय डॉक्युमेंट नसेल तर त्यानुसार तुम्ही निर्णय घ्या, नाहीतर उगाच काहीतरी भलते डॉक्युमेंट टाकून ठेवायचे आणि फॉर्म भरून टाकायचा आणि काही उपयोग होणार नाही, भविष्यात तुम्ही अपात्र होऊन जातात. सो डॉक्युमेंट चेक करा. फॉर्म कसा भरावा यावरती पण व्हिडिओ घेतलेला आहे, तो पण प्रॉपर बघा, डिटेल सांगितलेला आहे. नव्वद आणि नव्वद प्लस तुम्हाला जर आत्तापर्यंत मार्क नसतील तर मी त्याच्यावरती व्हिडिओ घेतला आहे, तुम्ही नक्की फॉर्म भरा, नक्की हा या एक्झामला म्हणजे नव्वद नव्वद प्लस आणण्याचा प्रयत्न करा. ब्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी एकोणनव्वदच्या खाली असणारे किंवा एकोणनव्वद असणारे मार्क घेऊन क्वालिफाय झाणारे सी टी टी असो किंवा टी टी असो, त्या विद्यार्थ्यांनी पण फॉर्म भरा. हे पण मी आवर्जून सांगितलं, याच्यावरती व्हिडिओ घेतलेला आहे. सो अजून काही माहिती याच्यामध्ये काही राहिलेली नाही आहे. सो लगेच तुम्ही फॉर्म भरून टाका, काही अडचण नाही आता फॉर्म भरायला. सो परत एकदा सांगू इच्छितो, इग्नाइट अकॅडमीच्या बॅचेस सगळ्या चालू झालेल्या आहे. सो तुम्ही ज्याची तयारी करताय त्याला तुम्हाला जर मार्गदर्शनाची गरज वाटत असेल तर नक्कीच ह्या बॅचेस अवेलेबल आहे. पेपर पेपर टूच्या गणित विज्ञान आणि सामाजिकशास्त्राच्या सेपरेट बॅचेस आहे, पेपर म्हणजे सेपरेट आहे, कंबो बॅच पण सेपरेट आहे. सो असेल गरज तर नक्की जॉईन करा. बऱ्याच मुलांनी जॉईन केलं आहे, लेक्चर एकदम प्रॉपर चाललेले आहे, व्यवस्थित चाललेले आहे. त्यानंतर अजून काही शंका असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा.
सो सगळ्यांनी फॉर्म भरून टाका. भेटूया आता. लेक्चर प्रॉपर करा, अभ्यास करा. ऑल the best सगळ्यांना, खूप चांगला अभ्यास करा. तुमची एक्झाम नोव्हेंबरमध्ये होणार आहे. सो ह्या राहिलेल्या दीड दोन महिन्यामध्ये प्रॉपर स्टडी करा. Okay, so thank you all of you, thank you very much. इथेच थांबतो, धन्यवाद.